नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 30 मार्च 2025 रविवारी आलेला आहे gudipadva. याच दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि याच दिवशीपासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत असते. मोठ्या उत्साहाने आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आपल्या अंगणामध्ये गुढी उभारतो, गच्चीवर उभारतो किंवा बाल्कनीमध्ये उभारतो. मोठ्या थाटामाटाने पूजन करतो, नवीन कपडे घालतो, दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावतो, छानशी रांगोळी दरवाजामध्ये काढतो, गोडधोड स्वयंपाक बनवतो, त्याचा नैवेद्य गुढीला दाखवतो आणि घरातील सर्वजण मिळून या दिवशी गोडाधोडाचा स्वयंपाक जेवण करतात आणि आपल्या नवीन वर्षाचा जो पहिला दिवस आहे याची सुरुवात करतात. पण गुढी उतरवायची वेळ झाली की घरातील एक दोन व्यक्ती येणार, गुढीची दोरी जी आहे, जे बांधलेलं आहे ते काढणार, गुढी आडवी करणार ती काठी आणि त्याचं सगळं सामान आहे, तांब्या जो आहे तो बेसिनमध्ये भांड्याच्या तिथे घासायला टाकणार, जे कडुलिंबाचे पानं किंवा जे फुलं हारं आहेत ते निर्माल्यामध्ये किंवा डस्टबिनमध्ये इकडे तिकडे ठेवणार की चला उद्या कचऱ्यामध्ये टाकून द्यायला. जी साडी, जो कपडा आपण गुढीला नेसवलेला आहे तो बेडवर इकडे तिकडे टाकणार, चला नंतर याची घडी घालू, गाठी जी आहे ती ठेवून देणार किंवा तसंच कोणीतरी खाणार. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. जे आपण गुढी उभारतो तर त्या गुढीसाठी ज्या ज्या वस्तू लागतात ना, त्या प्रत्येक वस्तूचं एक विशेष असं महत्त्व आहे. आणि गुढी उभारताना सगळ्यात महत्त्वाची वस्तू जिचं खूप जास्त महत्त्व आहे ती म्हणजे कलश. गुढीवर बघा आपण जो कलश उलटा झाकत असतो, तुम्हाला माहिती आहे का बघा की आपण कोणतंही व्रतवैकल्य असू द्या, कोणतीही पूजा असू द्या, आपण कलश मांडत असतो. असं म्हणतो की कलश मांडल्याशिवाय आपलं कोणतंही व्रत किंवा पूजा पूर्ण होत नाही. कलश आपण कधीतरी उलटा ठेवतो का? नाही ठेवत, सरळ ठेवतो. पण gudipadva हा असा एक सण आहे की ज्या दिवशी आपण कलश जो आहे तो उलटा ठेवतो, पालथा ठेवतो. तर हा का ठेवतो? तर त्याच्या मागे सुद्धा एक महत्त्व आहे. ते असं की आपण या दिवशी कलश जो आहे तो उलटा ठेवतो त्या काठीवर, म्हणजे काय की त्याचं तोंड जे आहे ते जमिनीकडे जातं, तो उलटा होतो. आणि जमीन म्हणजे काय की जमिनीमध्ये परोपकाराची भावना आहे. जमीन जी आहे ती झाडांची मुळं स्वतःमध्ये घट्ट रोवून ठेवते. आणि आपण जो ब्रह्मध्वज या दिवशी उभारतो म्हणजे गुढी उभारतो ती म्हणजे यशाचं प्रतीक किंवा चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून आपण लावत असतो. त्याचप्रमाणे मनुष्याने देखील कितीही यश मिळवलं, मनुष्य कितीही मोठा झाला तरीसुद्धा आपले जे पाय आहेत ते जमिनीवरच राहावे या हेतूने आपण जो आहे तो तांब्या उलटा ठेवतो, जेणेकरून त्या जमिनीतील जी काही सकारात्मकता आहे, सकारात्मक ऊर्जा आहे, ती हा जो तांब्या आहे सर्व खेचून घेतो आणि असा मांगल्याने भरलेला कलश नेहमी आपल्या घरामध्ये राहावा म्हणून या दिवशी आपण कलश जो आहे तो उलटा करून ठेवतो आणि कलश घेताना तांब्याचाच घ्यावा, कारण त्याच्यामध्ये ज्या सात्विक लहरी असतात, ज्या सूर्याच्या किरणांमधून येणाऱ्या प्रजापती लहरी असतात, त्या खेचून घेण्याची शक्ती ही तांब्या ह्या धातूमध्ये आहे. म्हणून तांब्याचा तांब्या वापरा. बाकी तुमच्याकडे नसेलच, ऑप्शन नसेल तर तुम्ही स्टीलचा घेऊ शकता किंवा तुम्ही चांदीचा घेतला तरीसुद्धा चालेल. बरेच जण पेला घेतात, पेला घेतला तरीसुद्धा चालेल, पण 99% तांब्याचा तांब्या जो आपण देवपूजेसाठी पाणी वगैरे घेण्यासाठी वापरतो ना, तो घेण्याचा प्रयत्न करा. आणि तांब्याचा तांब्या गुढीवरती जेव्हा आपण पालथा करून ठेवतो तर त्यावेळेला त्या तांब्याच्या तांब्यावर कुंकवाने स्वास्तिक काढा, उभ्या 5 रेषा ओढून घ्या आणि मग तो तांब्या जो आहे तो गुढीवर लावा. बघा, याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव जे आहेत ते अनुभवायला मिळतील. आणि गुढी जी आहे ती 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता, भर दुपारी कधीही उभा करू नका. गुढी जी आहे ती सकाळची सात्विक वेळ, शक्यतो जेव्हा सूर्य उदय होतो त्यावेळेस गुढी उभारण्याचा प्रयत्न करा. सकाळी सकाळी एवढ्या शक्य झालं नाही सूर्य उदयावेळी तर जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत गुढी जी आहे ती उभी करा. कारण का, जेव्हा कोवळं ऊन असतं त्या सूर्याची जी किरणं असतात त्यातून प्रजापती लहरी निघत असतात, सात्विक ऊर्जा निघत असते आणि हा जो तांब्याचा तांब्या आहे तो जमिनीमधून आणि सूर्यकिरणांमधून त्या प्रजापती लहरी आणि ती सात्विक ऊर्जा खेचून घेतो पूर्णपणे. म्हणून सकाळची वेळ जी आहे ती शुभ असते गुढी उभारण्यासाठी. बाकी गुढी उभारण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. गुढी कशी उभारावी हा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्यातून तुम्हाला बरीचशी माहिती मिळून जाईल. आणि गुढी उभारण्यासाठी दुसरी महत्त्वाची वस्तू आपल्याला लागते ती म्हणजे गुढीची काठी, ज्याला वेळूची काठी आपण म्हणतो. तर वेळूची काठी काय दर्शवते, एक भक्कम आधार म्हणून तिच्याकडे बघितलं जातं. गुढीला जे आपण वस्त्र नेसवतो, शक्यतो हे जे वस्त्र आहे ते खास करून पिवळ्या, लाल, केशरी किंवा गुलाबी रंगाचे असावे. बाकी तुम्ही कोणत्याही घेऊ शकता, पण या रंगाचे घेतले तर अतिशय उत्तम आहे. आणि कोणतेही वस्त्र असू द्या, ते उभ्या आणि आडव्या धाग्यांनी बनलेलं असतं. त्याचप्रमाणे माणसाच्या आयुष्यात सुद्धा सुख दुःख, चांगले दिवस, वाईट दिवस येत राहतात. त्याचप्रमाणे हे वस्त्र आपल्याला काही धागे सुखाचे आणि काही धागे दुःखाचे असं सूचित करतात. आणि मनुष्याने त्याच्या यशाचे, शौर्याचे झेंडे याच ब्रह्मध्वजाप्रमाणे रोवत आपलं आयुष्य जगावं हा त्यामागचा उद्देश आहे. कडुलिंबाची पानं जी आहेत किंवा कडुलिंबाचा फाटा जो आहे तो आरोग्याचं प्रतीक दर्शवतो. आंब्याची पानं आहेत ती चैतन्याचं प्रतीक दर्शवतात. जी साखरेची माळ आहे, ज्याला गाठी म्हटलं जातं किंवा गाठीहार म्हटलं जातं, तर तो आपल्याला असं दर्शवतो की आपल्या सर्व नात्यांमध्ये गोडवा राहावा, आपले नातेसंबंध साखरेप्रमाणे मधुर असावेत, असा संदेश आपल्याला त्यातून मिळतो. आणि कलशाबद्दल तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर याप्रमाणे अशा या प्रत्येक वस्तूचं महत्त्व असणारी गुढी उतरवताना गुढी जी आहे ती सूर्य मावळल्यानंतर, ज्याला प्रदोष काळ म्हटलं जातं, तर त्यावेळी तुम्हाला आपल्या साध्या सोप्या भाषेत म्हटलं तर दिवे लागण्याची वेळ सायंकाळ जी आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला गुढी उतरवून घ्यायची आहे. आणि गुढी उतरवताना गुढीच्या तिथेच जसं आपण सकाळी पूजा करताना दिवा वगैरे लावला होता, हळद कुंकू वगैरे वाहून पूजा केली होती, त्याचप्रमाणे एक छोटंसं निरांजन लावायचं, अगरबत्ती घ्यायची, हळद कुंकू त्या गुढीला व्हायचं, दिवा धूप दीप त्या गुढीला ओवाळायचं. त्यानंतर काही का होईना साखरेचा, दूध साखरेचा, काहीतरी गोडाचा, पेढ्याचा वगैरे नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर घरातील सर्वांनी नमस्कार करायचा आणि ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणून गुढीकडे वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद राहावं, वर्षभर माझं घर धनधान्याने भरलेलं राहावं, मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळावा अशी प्रार्थना करायची आणि त्यानंतर गुढी जी आहे ती थोडीशी जागेहून हलवायची आहे. मग त्यानंतर वरचा जो कलश आपण ठेवलेला होता गुढीवर तो काढून घ्यायचा. तो कलश डायरेक्ट भांडे घासायच्या याच्यामध्ये टाकायचा नाही. तो कलश काढल्यानंतर तुमच्या घरात साठवणीतील जे कोणतं धान्य असेल, जसं की गहू असतील, तांदूळ असतील, ते त्याच्यामध्ये टाकायचे. तो कलश त्या दिवशी देवघराच्या आजूबाजूला, देवघराच्या समोर तसाच त्या धान्याने भरलेला ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर त्यातील जे कोणतं धान्य असेल ते त्या साठवणीतील धान्यामध्ये टाकायचं. यामुळे वर्षभर आपल्या घरात धान्यात बरकत होते, कधीही धान्याची कमतरता पडत नाही, अन्नपूर्णा मातेची कृपा होते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे हा कलशाचा उपाय जो आहे तो गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करा. त्यानंतर कडुलिंबाची पानं जी आहेत ती थोडीशी कडुलिंबाची पानं 16 वेळा श्री सुक्तम आणि 1 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणून सिद्ध करून माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीची जी कडुलिंबाची पानं आहेत, जे वर्षभराचं आपलं साठवणीचं धान्य असतं त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. याचे पण तुम्हाला खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. यामुळे घरामध्ये धनधान्यामध्ये बरकत होत आहे असा तुम्हाला अनुभव येईल. आणि जे फुलं हार जे वापरलेले आहेत ते निर्माल्यामध्ये टाकायचे, उकिरड्यावर, डस्टबिनमध्ये, पायाखाली येतील असं कुठेही टाकायचे नाहीयेत. आणि जो गाठी हार, जो साखरेचा हार आपण गुढीला अर्पण केलेला आहे तो आपल्या घरातील, आता बघा उन्हाळ्यामध्ये मोठी मंडळी असतील, आपण असो किंवा घरातील लहान मुलं, जेव्हा उन्हातून घरी येतो तर बऱ्याच वेळेला काय होतं की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उन्हाळीचा त्रास बऱ्याच जणांना होतो किंवा बऱ्याच जणांना ऊन लागलं असं आपण म्हणतो. तर जेव्हा उन्हातून आपण घरी येतो तर थोडा वेळ बसायचं, त्यानंतर गाठीचा थोडासा तुकडा घ्यायचा, तो त्या व्यक्तीला खायला द्यायचा आणि वरून थोडंसं पाणी प्यायचं. यामुळे उन्हाळीचा जो त्रास आहे तो होत नाही किंवा ऊन लागत नाही असं म्हटलं जातं. बाकी असं जर तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्ही असं खात वगैरे नसाल तर चहामध्ये टाकून सुद्धा ही गाठी प्रसाद म्हणून घरातील सर्वजण ग्रहण करू शकता, पण दुसऱ्यांना देऊ नका किंवा ही जी गाठी आहे ती टाकून देऊ नका.
आणि गुढीला जेव्हा आपण साडी नेसवतो तर साडी नेसवताना तुम्ही परिधान केलेली किंवा तुम्हाला कोणीतरी ओटीमध्ये वगैरे दिलेली साडी कधीही गुढीला घालू नका. गुढीला नवी कोरी तुम्ही न घातलेली साडी जी आहे ती गुढीला घालायची आहे. गुढीला घातलेली साडी तुम्ही नेसू शकता, पण तुम्ही नेसलेली साडी जी आहे ती गुढीला कधीही घालू नका. आणि आंब्याची पानं जी आहेत दरवाजाला लावलेली ती वाळली आहेत 6 महिने वर्षभर तशीच ठेवायची नाही आहेत. ती 2-3 दिवसांनी जेव्हा तुम्हाला वाटलं की दरवाजाला लावलेली आंब्याची पानं सुकलेली आहेत तेव्हा ती काढून टाका. दरवाजाला लावलेलं तोरण झेंडूच्या फुलांचं काढून टाका वाळल्यानंतर, कारण तुम्ही वाळल्यानंतर ते तसं दरवाजाला ठेवलं तर ते निगेटिव्हिटी अट्रॅक्ट करतं, निगेटिव्हिटी खेचून घेतं. त्याच्यामुळे कोणतेही झाडं पानं फुलं वाळले की ते काढून निर्माल्यामध्ये टाकायचे असतात. ते तसंच पुढचा एखादा सण येईपर्यंत वगैरे तसेच ठेवायचे नसतात.